भारतीय उत्पादनांचा वापर झाला डिफेन्ससाठी, त्यात नागपूरचाही समावेश आहे. किती अभिमानाची बाब आहे?
ही खरोखर आपल्याकरता अभिमानाची गोष्ट आहे. आपला जो वॉर डॉमिनन्स आहे, या संपूर्ण युद्धामध्ये जो आपल्याला पाहायला मिळाला, ऑपरेशनमध्ये जो आपल्याला पाहायला मिळाला, हा वॉर डॉमिनन्स आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया अशा प्रकारच्या शस्त्रांमुळे आपण करू शकलो. 2014 साली जेव्हा देशाचे प्रधानमंत्री मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत म्हणायचे, त्यावेळेस लोकांनी तो जुमला आहे असं म्हटलं. पण आज तो आत्मनिर्भर भारत आपण बघितला, ते मेक इन इंडियाची पॉवर आपण बघितली आणि आता तर जग म्हणतंय ही शस्त्रास्त्र आम्हाला द्या. हे भारताने करून दाखवलं.
ब्राह्मोसची मागणी इतर देशांकडून केली जात आहे. बजेट सुद्धा आता वाढवलेलं आहे भारताचं.
आपल्या सगळ्याच डिफेन्स कॅपेबिलिटीची मागणी आता जग करताय. जगाला लक्षात आलं की आपल्याला जर सेफ राहायचं असेल तर सर्वात चांगली शस्त्रास्त्र आता भारताकडे आहेत.